मिठाने काय होतं की पाण्याची जी घनता आहे ती वाढते.
दहा किलो पाणी बियाणाला दहा लिटर पाणी वीस ग्रॅम मीठ.
दहा मीठ टाकायचं. काय दिसतंय का? हा, तर हे वरती काय आलं? सगळं पोकळ आहे. आणि जे खाली जे चांगलं बियाणं आहे जमिनीत ते खाली गेलं. हे जे सगळं खराब आहे ते वरती आलं. करायचं हे बियाणं टाकायचं. तर असं त्यात काही नाहीच आहे. तर मग तुम्हाला ऐन वेळेस काय होतं तर काही रोप कमी पडतात, ते याच्यामुळे कमी पडतात. जीवाणू खतं म्हणा, आता या भातासाठी ॲझोटोबॅक्टर आणि पी एस बी जीवाणू खत वापरतात. तर आता हे दोन्ही एकत्र आहे. हे जे कृषी विभागाचं आहे Maharashtra, हे ते दोन्ही जीवाणू खते एकत्र आहे. हे सध्या पावडरमध्ये आहे, पण आता त्यामध्ये लिक्विडमध्ये पण आलेले आहेत. तर याच्यासाठी आता काय करायचं, हे तुम्ही जी बाजारातून आणता ना बियाणं, त्याला पण ही प्रक्रिया करू शकता.
इकडून बसा मावशी, तिकडे या ना, तिकडे या, तिकडे दिसलं पाहिजे.
तर आता याच्यातला जो ॲझोटो आहे तो काय काम करतो, म्हणजे याच्यामध्ये जीवाणू आहे, सूक्ष्म जीवाणू असतात याच्यामध्ये, छोटे छोटे जीवाणू असतात. तर जो ॲझोटोबॅक्टर जो जीवाणू आहे तो काय करतो, जे हवेत नत्र असतो, हवेमध्ये नत्र असतो, तर ते पिकाला डायरेक्ट घेता येत नाही. तर हा जो जीवाणू आहे तो काय करतो, जे हवेत नत्र आहे तो घेतो आणि ते.
नमस्कार. इगतपुरी तालुक्यात कृषी विभागामार्फत खरीप पूर्व तयारीसाठी अठ्ठावीस मुद्द्याचे घेऊन यावर्षी कृषी विभाग काम करत आहे. याच्यात प्रामुख्याने बीज प्रक्रिया, उगवण क्षमता चाचणी, एम आर जी एसमध्ये शेतकऱ्यांची निवड, पी एफ एम ईमध्ये शेतकऱ्यांची निवड किंवा महाडीबीटीवर ज्यांचे अर्ज भरून घेणे याप्रमाणे काम चालू आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी ऊसाच्या पट्ट्यात हुमणी अळीचे साठी प्रकाश सापळे बसवणे याप्रमाणे कृषी विभाग यावर्षी काम करत आहे. त्याच मुख्यतः आपलं इगतपुरी तालुक्यात प्रमुख खरीपाचं पीक भात आहे. भात पिकावरती बीज प्रक्रिया करून आणि उगवण क्षमता चाचणी घेतल्यानंतर जर बियाण्याची पेरणी केली तर त्याचा चांगला प्रभाव जाणवत आहे. बीज प्रक्रियात प्रामुख्याने तीन प्रकारच्या प्रक्रिया केल्या जातात भातामध्ये. एक आहे ती तीस टक्के मिठाच्या पाण्याची द्रावणाची प्रक्रिया, त्यानंतर दुसरी आहे बावीस टीन किंवा कार्बेनियमची तीन टक्के तीन तीन ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे केली तर करपा किंवा आक बाकीचे रोगावरती कंट्रोल येईल. आणि त्याचबरोबर जर जैविक जैविक खते म्हणून ॲझोटोबॅक्टर आणि पी एस बीची वीस ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे प्रक्रिया केल्यास बियाण्याची उगवण क्षमता चांगली होते व खतात मोठ्या प्रमाणात बचत होऊन उत्पादन वाढते.
तर अ, भाताचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्याच्यावर काही प्रक्रिया केली जाते का? जसे इंद्रायणी आहे, कोळम आहे, अशा प्रकारचे भाताचे आपल्याकडे जाती आहेत, त्याच्यावर काही प्रक्रिया केली जाते का?
हां हां
त्याच्या बीजांवर काही प्रक्रिया केली जाते का?
हा मग तेच नाही, सगळेच म्हणजे जातीवाईज वेगळं काहीच नाही, फक्त भातासाठी आपण तीन करतो. म्हणजे कोणते ब्राईन सोल्युशन म्हणजे मिठाच्या पाण्याची द्रावणाची, त्यांनी काय होतं जे व्हायबल म्हणजे एकदम समजा पोचट बियाणं असतं ते वरती तरंगतं, ते आपण वरती काढून टाकतो आणि जे चांगलं बियाणं आहे ते खाली तळाशी राहतं, ते आपण बाजूला घेऊन स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा द धुवून घेतो आणि सावलीत वाळून त्यानंतर ती पेरणी करतो. आणि त्याच्यावरतीच जर आपण बाविस्टीन किंवा कार्बेन्डाझिमची केली तर जो कडपा म्हणजे उभ्या पिकात जो फ्लोर फ्लोरेच्या अवस्थेत जो करपा येतो किंवा ब्लास्ट येतो तर त्याच्यावर कंट्रोलसाठी बाविस्टीनची करतो. आणि जर आपल्या न नत्र स्थिरीकरणासाठी आपण ॲझोटोबॅक्टर आणि पी एस म्हणजे पी एस बी याची प्रक्रिया करतो.